Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
राज्याच्या मुख्यमंत्री पदासाठी देवेंद्र फडणवीस यांचं नाव निश्चित झाल्यानंतर भाजप नेते सुजितसिंह ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली परंडा भाजपच्या वतीनं येथे फटाक्यांची आतिषबाजी आणि पेढे वाटप करून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. महाराष्ट्र भाजपच्या वतीनं बुधवारी विधिमंडळ गटनेतेपदी देवेंद्र फडणवीस यांची निवड करण्यात आली. त्यांच्या नावाची घोषणा होताच परंडा भाजपच्या कार्यकर्त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज चौकात फटाके फोडून आणि पेढे वाटून आनंदोत्सव साजरा केला. भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र विधिमंडळ गटनेतेपदी कणखर नेतृत्व देवेंद्र फडणवीस यांची निवड झाल्याबद्दल भारतीय जनता पार्टी परंड्याच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज चौकात फटाके फोडून पेढे वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी भाजप नेते, बार काउन्सिलचे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट मिलिंद पाटील, प्रदेश कार्यकारिणी सदस्य ॲडव्होकेट झहीर चौधरी, जिल्हा चिटणीस सुजित परदेशी, युवा मोर्चा चिटणीस रामकृष्ण घोडके, युवा मोर्चा तालुकाध्यक्ष अरविंद रगडे, शहराध्यक्ष उमाकांत गोरे, युवा मोर्चा शहराध्यक्ष अविनाश विधाते, तालुका उपाध्यक्ष बाबासाहेब जाधव, सरचिटणीस धनाजी गायकवाड, साहेबराव पाडोळे, तुकाराम हजारे, मिलिंद शिंदे, धनंजय काळे, गौरव पाटील, सूरज काळे, आदर्श ठाकूर, अमर ठाकूर, सिद्दीक हन्नुरे, अजिम हन्नुरे, जयंत भातलवंडे, जयंत सायकर, ज्योतिराम गिरवले, किरण कवटे तसेच इतर पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. संपादक आशुतोष बनसोडे. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.